माझे नाव विवेक गौतम जगदेव. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण बोलून दाखवणार आहे. माणसाला माणूस म्हणून हक्क मिळवून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त मी त्यांना प्रथम अभिवादन करीतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या इतिहासातील तीन एक महान व्यक्तिमत्व आहे. यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये महू या गावी झाला. यांचे संपूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. तसेच जगात सर्वात मोठी राज्यघटना त्यांनी लिहिली. म्हणून तर आज आपला सुंदर भारत देश टिकून आहे. मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. जय भीम, जय संविधान.